नमस्कार मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वरईचे आप्पे म्हणजे भगरीचे आप्पे बनवणार आहोत. तर वरई किंवा भगर बऱ्याचदा आपल्याला खाऊन कंटाळा येतो किंवा नेहमी नेहमीची तीच ती साबुदाणा खिचडी आपल्याला नको असते. तर आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाचे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी भगर घेतलेली आहे. मी ही भगर स्वच्छ निसून आणि स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे. भगर ही दोन ते तीन पाण्याने आपल्याला चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला ही भगर अर्ध्या तासासाठी भिजत घालायची आहे. आपण आज इन्स्टंट आप्पे बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला ही लगेच भगर अर्ध्या तासासाठी भिजत घालायची आहे आणि आपण लगेच बनवणार आहोत. तर आता आपण ह्याला साईडला ठेवूया. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आपण एक वाटी भगर घेतलेली आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा म्हणजे थोडासा नॉर्मल असा थोडा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त असं भाजायचा नाही आहे. किंवा मग ऊन असेल तर उन्हामध्ये पण तुम्ही याला असं थोडा वेळ ठेवू शकतात आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे पहा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबू घेतलेला आहे. आता आपण याला वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे रवा असतो ना, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला साबुदाणा हा वाटून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर चला आता आपण आपली भगर चेक करूया भिजलेली आहे की नाही. तर तर आपली भगर अर्धा तास झालेला आहे. आता आपण याला परत एकदा धुवून घेऊया. आधी पण धुतली होती मी आणि भिजू घातली होती, तर परत एकदा हे पाणीवरचं आपण काढून घेऊन मिक्सरला आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर काढली आहे. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे हे आप्पे खूप छान लागतात, त्यामुळे दही घाला याच्यामध्ये. आणि आता आपण जो साबू वाटून घेतला होता तो पण घालायचा आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण हे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी पण पाहू शकता, अशा पद्धतीची हवी आहे आपल्याला आप्प्यासाठी. तर यामध्ये आता मी हिरवी मिरची कट करून घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे लाल तिखट पण घालू शकता. आणि भाजलेले शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि आपल्याला आपण इन्स्टंट आप्पे बनवतोय तर त्याच्यामध्ये मी थोडासा इथे अर्धा चमचा सोडा पण घातलेला आहे.
तर तुम्ही जर रात्री भिजत घातलं तर तुम्हाला सोडा घालायची काहीच गरज पडणार नाही, पण आपण हे इन्स्टंट बनवतोय त्याच्यामुळे मी इथे सोडा घातलेला आहे. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्सेस छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं याला परत आपण साईडला ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये सोडा घातलेला आहे त्यामुळे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची हवी आहे. तर आता चला आपण याचे आप्पे बनवून घेऊया. तर मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपण थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकतात. तेल किंवा तूप हे उपवासाला दोन्ही पण चालतात आणि हे आप्पे खूप इन्स्टंट होतात. तर हे पहा, मिश्रण अशा पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच मध्यभागी नाही घालायचं, कडेकडेने हे सोडायचं आहे, म्हणजे आप्पे हे छान होतात. हे पहा, आता आपण याला दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि वरून अजून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती अजून थोडं थोडं तेल सोडू शकता. तर मी इथे थोडं थोडं तेल सोडून घेत आहे कडेने. तेल सोडल्यानंतर याला सुरीने किंवा चमच्याने अगदी हलक्या हाताने पलटून घ्यायचे आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता एकदम इझिली निघतायत, अजिबात खाली चिटकलेले नाही आहेत किंवा डागलेले पण नाही आहेत. आणि रंग पण तुम्ही पाहू शकता की किती सुरेख आलेला आहे. आपल्याला नेहमी साबुदाणा खिचडी किंवा भगर खाण्याचा कंटाळा येतो, तर अशा वेळेला आपण अशा पद्धतीने जर आप्पे बनवले तर सगळेच जण जे उपवास पण पकडणार नाहीत ते सुद्धा पकडतील. तर हे बघा, आपले आप्पे तयार झालेले आहेत. अजून याला मी दोन मिनटं झाकून ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते एक आप्पा घेऊन की हे पहा किती छान झालेले आहेत. मस्त आपले उपवासाचे आप्पे हे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया.